तर नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ चालू केला आहे आणि पाऊस पण खूप आहे. इकडे चिराग, हा बघा चिराग आहे इकडे. आणि आपण चाललोय जरा पर्यावर फेरफटका मारायला. म्हटलं खूप दिवसांना आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पण म्हटलं करूया. तर इकडे खूप पाऊस चालतो, आम्ही छत्री घेऊन आहे, तुम्हाला समजलं असेल छत्री घेऊन आलोय म्हणजे. तर हा बघा इथे पण छोटाशी व्हाळ आहे छोटा, तो पण दाखवतो. मस्त इथे पाणी पडतंय, बघूया चला. तर हे बघा मित्रांनो, पाणी बघा वरूनच आहे पाणी. पाऊस पण भरपूर लागतोय सकाळपासून मित्रांनो. इकडे खाली पाणी येतं, आपल्या खाडीला पाणी मिळतं. तर चला आपण जाऊया, फिरूया हळूहळू. आमच्या मित्रांनो दोन वाड्या आहेत. ही बघा, ही वरची वाडी म्हणजे आमची खालची वाडी मित्रांनो, मारवेलवाडी, पूर्व मारवेलवाडी आणि पश्चिम मारवेलवाडी. ही पूर्व मारवेलवाडी आणि आपली तिकडे वाडी आहे पाठीमागे पश्चिम मारवेलवाडी. जाताना आपल्या थोडा वाडीतला पण व्हिडिओ शूट करूया. चला तर मग, थंडी लागते मित्रांनो खूप. मध्ये पण पाणी साठलंय इथे. हे बघा, तर हा बघा पुढे आपला पर्याय. चला तर मित्रांनो, पर्यायाला हूर बघायचं का बघा. हा बघा खूप पाणी आहे. आपण इथे उतरलो तर वाहून पण जाऊ शकतो. हा बघा आपण शॉर्ट व्हिडिओ टाकला होता तो पण इथूनच होता. आणि आपलं इकडे धरण आहे मित्रांनो, धरण आपलं इकडे आहे. काही वेळा मित्रांनो ना तर इथे पण पाणी साचून जातं. हा बघा इकडे हूर बघा मित्रांनो, ही आपली खाडी इकडे. आपण शॉर्ट व्हिडिओ पण इकडे केला होता. हा बघा इकडे खाडी आहे, हे पाणी खाडीला जाऊन भेटतं आपलं. वारा खूप आहे मित्रांनो, वारा खूप आहे. तर चला आता आपण जाऊया वाडीमध्ये. चला तर मित्रांनो, हे बघा आपल्या वाडीचा बोर्ड, मार्वेलवाडी, आपली मार्वेलवाडी. हे बघा इकडे खाली आहे शौर्यचं घर, इथून खाली वाडीला जायचा रस्ता आहे. परत इकडे हे बघा इकडे दोन टाके आहेत आणि इकडून आपण सड्यावरती जातो. हा बघा बोर्ड, आपल्या तिथे पण एक बोर्ड आहे, तो आता जुना झालाय पण तो.
ही बघा, हे निकेश दादाचं घर आहे. इकडे आळ्या लावल्या आहेत निकेतांच्या, थोडीशी चोरी घेऊ हवी इकडे. हे बघा, आपला ग्राफिक्स डिझाईन कशी घर आहे. आणि इथून वाडी दिसते, थोडी थोडीफार वाडी दिसते. वारा बघा तो खूप चालू आहे. हे बघा, इथून पण वाडी दिसते. हा बघा, इथे आपल्या इथे इष्टी थांबते. आणि हे बघा, हे आपली वाडी. पाऊस पण आहे ना, पावसातलं आपलं वाडी. कोकणातील आमची घरं बघा मित्रांनो, आता नवीन नवीन घरं होत चालली आहेत. हे बघा, कौलारू घरं तरी पण आपल्याकडे खूप सारे आहेत. तर वाडीत ना जातो. हे बघा, इकडे पण घर आहे, इकडे खाली दुकान आहे पुढे. हे बघा, इकडे दुकान आहे चिराचे तिथे. तर चला वाडीत एक फेरफटका मारूया आणि व्हिडिओ स्टॉप करूया. चला, ही बघा, इकडे आपल्याकडे बघा कौलारू घरं आहेत अजून. नाही तर काय काय ठिकाणी जास्तीत जास्त पत्र्याचीच घरं आहेत. आपल्याकडे पण पत्र्याची घरं आहेत, पण एवढी पण साधारण आता होत चालली आहेत नवीन नवीन. हे बघा, पुन्हा पण थंबनेल घेऊया. पावसातील आमची वाडी बघा. मित्रांनो, मगाशी पाखाडी दाखवली ते इकडून येते आणि ही बघा, ही एक इकडून आहे आपल्या वाडीत यायला. हे बघा, इकडे आता नवीन नवीन घरं होत चालले आहेत, काय काय कौलारू घरं आहेत. हे बघा, हे बघा, हे इकडे चिरागचं घर आहे, चिरागचं घर. हे बघा, जुने इकडे जुने कौलारू घर आहेत. हे बघा, हे इकडे माझं घर आहे. हे बघा, पावसातील आमची घर. तर मित्रांनो, आपण आता घरी आलेलो आहे आणि हा बघा पाऊस अजून चालू आहे, इकडे पाऊस चालू आहे. हे बघा, हे माझं घर आहे इकडे. आणि इकडे पण खाली वाडी आहे आपली. तर मित्रांनो, आपण दर्यावरून आलो, आपण वाडीतून फेरफटका मारला आणि आता घरी आहे. हे बघा, आणि मी आता तुम्हाला दाखवतो की हे बघा, मित्रांनो, मी आता चूल पेटवले आणि माझ्या पुढेच हे बघा जांबे आहेत, आता ते भाजणार आहे, तर तुम्हाला दाखवतो. चला, आज डेली ब्लॉग करणार आहे पूर्णपणे. चूल पेटवतो पटापटा आणि जांबी भाजून घेतो. चला तर व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, मोठा बी होणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आहे बघा, आपण वरती आग पेटवली आहे, आता दुसरी जांभ्या जाळून तर त्यांच्यातला धूर येतोय. हा बघा, आता पेटल्या आहेत चांगल्या, थोड्या वेळाने चांगल्या होतील. हे बघा आग बघा. चला तर पटापटा भाजूया. तर मित्रांनो हे बघा आग बघा कसली पेटले आणि अजून आपल्याकडे हे बघा एवढ्या जांभे अजून शिल्लक आहेत. हे बघा मस्त भाजल्या आहेत जांभे. चला तर भाजून काढ. तर मित्रांनो हे बघा आपण परत ठेवले आहेत आणि वाराने खूप पाऊस आहे बघा. हे बघा खूप वाराने पाऊस आहे. हा बघा, हा बघा. आणि हे बघा आपण एवढ्या जांभे भाजल्या आहेत तर आपण आता फोडून दाखवतो. आता मी एकट्याच आहे इथे, पण बघूया कोण कॅमेरा धरायला भेटला तर मग तुम्हाला फोडताना दाखवतो. चला तर मग चला. तर मित्रांनो आपण आता जांभे फोडत आहोत. कॅमेरामॅन संस्कार हे बघा, जवळ आण. हे बघा मित्रांनो, दाखव दिसता ना. हे बघा मित्रांनो जांभे बघा आलेले, आपण काढूया अशाच. चला तर मग पटापटा केलं ना. तर हे बघा आपण पटापटा जांभे फोडूया. तर मित्रांनो हे बघा आपले अजून एवढे आहेत, अजून इकडे आपण एवढे काढले तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि हे बघा अजून तिकडे चुलीवर आहेत. तर चला. तर मित्रांनो हे बघा आपण एवढे काजू काढले भाजून. तर काजू भाजण्याची कोकणातील आमची ही बघत तुम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत असेच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय बाय.